माऊली रामकृष्ण हरी. शंभर टक्के केस गळती बंद करण्यासाठी तुम्ही आम्हाला काय घरगुती उपाय सांगाल? तुम्ही आम्हाला काय उपाय सांगाल जेणेकरून आमची केस गळती ही समस्या ही पूर्णतः बंद होऊन जाईल? केस गळती समस्येसाठी तुम्ही जर त्रस्त असाल, ग्रस्त असाल, या समस्यांना तुम्हाला विशेषतः माता भगिनींना खूप मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अक्षरशः वरदान ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये मी बरेचसे उपाय सांगणार आहे. जी लोक लाईव्हला येतील त्यांनी टिकून राहायचं शेवटापर्यंत. टिकून राहिल्यानंतर हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत आवाज तुम्हाला येत असेल तर सांगायचं होय आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे. लाईक करून बऱ्याच गरजूपर्यंत हा व्हिडिओ शेअर मात्र करायचा, कारण मी सांगितलेले जे काही उपाय असतात ते उपाय अतिशय मोलाचे असतात. आजीबाईच्या बटव्यामध्ये दडलेले असे उपाय मी नेहमी सांगत असतो. तुमच्या ज्या समस्या असतील त्या समस्या सुद्धा मांडाव्यात असंही मला तुम्हाला सर्व लोकांना सांगायचं आहे, विशेषतः केस गळतीच्या अनुषंगानं. आता केस गळती ही समस्या उन्हाळ्यामध्ये विशेषतः का बरं जाणवते, तर काय होतं की घाम पुष्कळ प्रमाणात येतो, केसांमध्ये घाम साचतो, सगळीकडे घाम साचतो. हा घामाचा निचरा जर झाला नाही, आपलं बघा आपल्या डोक्यावरती एक प्रकारचं त्वचेचे आवरण आहे आणि त्वचेला जर घाम येत असेल, समजा आपल्याला हाताला पायाला घाम येत असतोय, आपण बघा धुतो म्हणजे आपल्याला जरासं बरं वाटतं. वरती केसांवरती बरेच लोक काय करतात तर डोक्यावरून विशेषतः उन्हाळ्यामध्ये आंघोळ करत नाही. ही आंघोळ न केल्यामुळं होतं काय की मग अजून महिला किंवा बरेचसे आता उन्हात तुम्ही फिरताय, धूळ वगैरे साचली जाते आणि केसांच्या मुळांना रक्तपुरवठा हा होत नाही. रक्तपुरवठा न झाल्यामुळं डॅन्ड्रफची समस्या होते, डॅन्ड्रफची समस्या होते, बऱ्याच गोष्टी समस्या होत्या, समस्या ह्या वाढत जातात. तर माझं तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे की तुम्ही आठवड्यातून तीन चार वेळेला केस धुवावी किंवा किमान दोन वेळा तरी केस धुवावे. माता भगिनींनी एक दो दोनदा केस धुवावीत. पुरुषांनी उन्हाळ्या दिवसामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दोन दिवसाला तीन दिवसाला केस धुवावी, जेणेकरून केस गळती समस्या होणार नाही. गरम पाणी वापरायचं का, तर बिलकुल नाही. तुम्ही गरम पाणी वापरताय तर अजून समस्या निर्माण करताय. गरम पाणी वापरायचं नाही. सोसवल अशा पद्धतीने कोमट कोमट तुम्ही जर पाणी किंवा गार पाणी जर चालत असेल तर बेस्टच बेस्ट. गार पाणीने तुम्ही डोक्यावरून आंघोळ करताय, तुमच्या समस्या शंभर टक्के सुटतील. अहो बऱ्याच गोष्टी सांगता येतात. या दिवसामध्ये कुठलं तेल वापरायचं जेणेकरून आमची केस गळती समस्या ही कमी होऊन जाईल. बाजारामध्ये बघा केस गळती समस्या कमी करण्यासाठी आजकाल बघ वेगवेगळे hairoil म्हणजे एक प्रकारचं नेहमीची येतो पावसाळा अशा पद्धतीनं एक सहा सहा महिन्याला वेगवेगळ्या ॲड येतात बघा, हे केस गळती समस्याचं तेल वापरायचं, तुमचे केस हातभर काय भरपूर लांब वाढतील, असे जाहिरातींचा भडीमार चालू होतो. त्या जाहिरातींनी खरंच फायदा होतो का याच्यावरती संशोधन केलं तर तुम्हाला आश्चर्यचकित व्हाल. जे जे लोक आमच्याकडे येतात तर त्यांना आता बघा मध्यंतरी एक खूप मोठं हेअर ऑइलचा प्रस्ताव माजलं होतं. मी नाव विशेषतः घेणार नाही, कारण कसं एखाद्याचं नाव घेणं चुकीचं होतं. तर बसले पेशंट, आम्हाला आता काय केस गळतीची काय समस्या आहे, आम्हाला काय ट्रीटमेंट देऊ नका, आम्ही ते hairoil वापरतो. बरं ठीक आहे, दोन तीन महिन्यांनी मला सांगा कितपत फरक पडला आहे. दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी पेशंट ज्यावेळेला येतात त्यावेळेला सांगतात की विशेष असा काही फरक पडला नाही आणि तेलाची बाटलीची किंमत तर काय दीड दीड दोन दोन हजार, म्हणजे असा प्रकार असतो बघा. तर या समस्याला तुम्ही सर्व लोकांनी विचार करणं खूप गरजेचं असतं. दीड दोन अडीच हजार रुपये तेल घेणार, वापरणार, त्याचा विशेष काय फरक पडणार आहे. त्याहीपेक्षा तुम्ही सांगितलेल्या जर गोष्टी पाळचाल तर तुम्हाला केस गळती समस्या होणार नाही. बरं, मग तेल कुठलं वापरायचं? आता ह्या दिवसामध्ये जास मा पाण्याचा मारा होत नाही, त्यामुळे जास्वंद काय ह्या दिवसात दिसत नाही. आवळा भरड बाजारामध्ये मिळतं. हे आवळा भरडचा वापर करून तुम्ही केस गळतीसाठी एक मस्तपैकी तेल तयार करू शकता. कसं तेल करायचं, साधी सोपी पद्धत सांगतो, एकदम सोपी पद्धत, अतिशय उत्कृष्ट पद्धत आहे. हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून बऱ्याच गरजूपर्यंत शेअर करावा अशी माझी तुम्हाला सर्व लोकांना विनंती आहे. सांगणार केस गळतीसाठी तुम्हाला मी एक तेल या ठिकाणी सुचवतो. काही टिप्स सुद्धा सांगतोय, जी लोक येतील त्यांनी टिकून राहा. टिप्स काय असतात केस गळतीसाठी? तुम्ही काय करायचं, साधारण आवळा भरड घ्या, आवळा भरड घ्या एक साधारण एक तुम्हाला तुमच्या घरातील कुटुंबाला तेल तयार करायचं असं गृहीत धरून चाला. तर तुम्ही आवळा भरड घ्यायचं, साधारण एक एक पन्नास ग्रॅम आवळा भरड घ्या. पन्नास ग्रॅम आवळा भरड घेतल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये एक कप पाणी टाकायचं आणि साधारण अर्धा लिटर शुद्ध निर्भेळ असं खोबरेल तेल टाकायचं. तुम्हाला आवाज नीट की ऐकू येत आहे का सांगायचं, होय आवाज येत आहे, पण नंतर माझी बडबड चालू राहील. तर मग तेल उकळवायचं चांगल्या पद्धतीने. तेल उकळवलं की नंतर मग प्रोसेस होऊन जाईल. आवळा, तुमचं पाणी आणि तेल एकत्र प्रोसेस होऊन हे सिद्ध असं तेल तयार होऊन जाईल. असं नुसतं तुम्ही आवळा टाकून तेल तयार होत नसतं आणि तसं तेल विशेषतः फायद्याचं नसतं. बरेच लोक तुम्ही यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती किंवा कुठल्याही सोशल मीडियावरती व्हिडिओ असतात बघा, तेल असतं, दोन मिनटं बघा, तेल असतं त्याच्यामध्ये आवळा टाकलं जातं किंवा वेगळे पावडर टाकलं जातं आणि तेल उकळलं जातं. हे तेलाने विशेष काहीही फरक पडणार नाही. हे तेल उकळवायचं चांगल्या पद्धतीने, उकळवलं की नंतर तेल तयार झालं, नुसतं तेल शिल्लक राहिलं की गाळायचं आणि हे तेल तुम्ही जर लावताय केसांच्या मुळांना बघा, तुम्हाला अतिशय जबरदस्त असा फायदा शंभर टक्के होत असतो. बऱ्याच लोकांना मी हा उपाय सांगत असतो, बऱ्याच लोकांना त्याचा फायदा सुद्धा झालेला आहे. आता बघा, जर तुमच्या केसांमध्ये उवा असतात, केसांमध्ये कोंडा असतो, तर त्याच्यासाठी घरच्या घरी तुम्हाला एक उपाय सांगतो. हा उपाय अतिशय उत्कृष्ट आहे. काय करायचं, कारलं घ्यायचं. कारलं कारलं माहिती आहे आपल्याला. कारलं घ्यायचं, त्याचा कुटून रस काढायचा. हा रस तुम्ही रात्री लावायचा केसांच्या मुळांना, केसांच्या मुळांना लावायचा, सकाळी धुवून टाकायचं. कोंडा कमी होऊन जातो, उवा असतात, उवा लिखा नष्ट होऊन जातात. हा सिंपल उपाय, साधा उपाय, तुम्ही अवश्य करून घ्या. केस धुण्यासाठी तुम्हाला मी एक पावडर या ठिकाणी सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. आवळा घ्या, साधारण एक पाववाटी आवळा घ्या, पाववाटी शिकेकाई घ्या, पाववाटी रिठा घ्या, पाववाटी नागरमोथा घ्या. पाववाटी आवळा, पाववाटी शिकेकाई, पाववाटी रिठा, पाववाटी नागरमोथा आणि कपूर कचरी म्हणून बाजारामध्ये चूर्ण मिळतं. कपूर कचरी ते साधारण एक दोन ते तीन चमचे घ्यायचं, एकत्र मिक्स करायचं. त्यात काय करायचं, कडुनिंबाची पानं घ्यायची, एक वीस ते पंचवीस पानं घ्यायची, दोन तांब्यामध्ये पाण्यात टाकायची, चांगल्या पद्धतीने चार चमचे टाकायचं, चांगल्या पद्धतीने उकळवायचं एक एक पाच सहा मिनटं गाळायचं आणि त्याने केस चांगल्या पद्धतीने धुवून काढायची. धुताना फक्त एक अशी काळजी घ्यायची की डोळ्यामध्ये जाणार नाही याची काळजी घ्यायची. हे साधे उपाय करताय. जेवणामध्ये तेलकट, तिखट, खारट, आंबट लोणची पापड बंद करायची, वरण मीठ बंद करायचं, राजगिऱ्याचे लाडू सेवन करायचे, जेवणात दुधा तुपाचा आहार करायचा, काळ्या मनुका सेवन करायचे. एवढं जर केलं तरी केस गळती समस्या कमी व्हायला नक्कीच नक्कीच मदत होईल. आता काय करायचं, आता हा व्हिडिओ बऱ्याच जणांना लाईक करून घरात गरजू गरजूपर्यंत शेअर करायचा, कारण केस गळतीसाठी अतिशय चांगल्या चांगल्या टिप्स मी नेहमी सांगत असतो. डॉक्टर विलास शिंदे केस गळती यूट्यूबला टाईप केलं तरी माझे बरेचसे व्हिडिओ मिळतील. त्याचा सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीने फायदा घ्या. आपण समस्या आपल्या मांडाव्यात असं विनंती करून तुम्हाला या ठिकाणचा हा जे काही माझा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग. आणि असेच व्हिडिओ तुम्ही पाहत जा, जेणेकरून तुम्हाला सर्व सर्वांना चांगल्या पद्धतीने फायदा होऊन जाईल.